आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा. शिवउत्सव समिती यांच्या वतीने कनकापूर येथे शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी. संगमनेर तालुक्यातील कनकापूर येथे शिवउत्सव समिती यांच्या वतीने शिवजयंती सोहळा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. संध्याकाळी सात ते नऊ या वेळेत हरिभक्त परायण विकास महाराज शास्त्री यांचे जाहीर कीर्तन झाले व त्यानंतर पूजा व आरती करण्यात आली व त्यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. हा शिवजयंती सोहळा यशस्वी करण्यासाठी शिवउत्सव समिती कनकापूर येथील श्री आबासाहेब शिंदे, प्रशांत शिंदे, योगेश पचपिंड, आबासाहेब बाबासाहेब शिंदे, नितीन पचपिंड, विकास पचपिंड, विकास शिंदे, अभिषेक शिंदे, ज्ञानेश्वर कोहळे, बंटी थोरात, अक्षय शिंदे यांच्यासह अनेक युवकांनी विशेष परिश्रम घेतले. तसेच कनकापूर भजनी मंडळ व कनकापूर येथील महिला व भाविक भक्त, पंचक्रोशीतील ओझर बुद्रुक, कनोली येथील भाविक उपस्थित होते. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी भाऊसाहेब फड, संगमनेर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.